मजुराला पेन्शन, मजुराला पेन्शन असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? मजुराला पेन्शन. बोगस नोंदणी, बोगस नोंदणी.
व्हिडिओवर मुलाखती दिलेल्या आहेत त्यांना. का दिल्या? तर आम्ही सगळे संघटना मिळून 8 ऑक्टोबरला मुंबईला निदर्शनं केली. बाईनं आम्हाला भेटायला गेले, मी आणि सागर तायडे दोघांना म्हणजे दोघंच चालतील म्हटलं, ठीक आहे दोघंच. या बाईनं भेटलो मी विनय सिंगलला, त्याला मी सांगितलं आम्हाला दिवाळीला बोनस पाहिजे. बाई एकदम कडाडल्या, कुठला बोनस, काय बोनस, बोनस काय लागू आहे काय बांधकाम कामगारांना, काय सांगताय तुम्ही? मी काही बोललो नाही. मुंबई हायकोर्टचा निकाल बाईच्या हातात ठेवला. मुंबई हायकोर्टने 2021 साली आमच्या संघटनेला निकाल दिलाय की कामगारांनी, बांधकाम कामगारांनी 10,000 रुपये बोनसची मागणी केलेली आहे. सरकारने त्या बोनसच्या निर्णयाची त्याच्याबद्दल निर्णय करावा. बाईंना सांगितलं पॉईंट नंबर 10, तुम्हाला सांगितलं हायकोर्टने की तुम्ही निर्णय करा. मग बाई एकदम गप्प झाली. बाई म्हटलं मग बरोबर. मग हे आम्ही त्या कामगार मंत्रालयात सांगलीत सांगितलं, तो सांगलीवालाच आहे खाडे, त्याला 3 महिन्यापूर्वी सांगितलं, साहेब तुम्ही बोनसचा दुवा घ्या, तुम्हाला आशीर्वाद मिळेल, जसा लाडकी बहिणीचा मिळाला नाही आशीर्वाद तसा मिळेल, असं 3 महिन्यापूर्वी मी जाऊन सांगितलं. त्यावेळेला हसत हसत म्हणते बरोबर आहे करतो. आणि काय या कुंभारने किल्ली फिरवली माहित नाही. एक महिन्यावर गेल्यानंतर म्हटलं नाही मी काही निर्णय करणार नाही. मी मनातल्या म्हटलं कर जा, मला काय देणं घेणं. आणि मग इलेक्शन लागायच्या आधी 2 दिवस जागा झाला, त्याच्या लक्षात आलं की निर्णय केला तो आपला फायदाच. आणि एवढी गडबड केली त्यानं, एवढी गडबड केली की तो मंत्रिमंडळामध्ये GR मंजूर करून घेतला नाही, कागदपत्र देऊन माहिती अधिकार.